वर्ग दहावा विषय विज्ञान पाठ दोन प्रकरण एक. प्रकरण एक आहे अनुवांशिकता व उत्क्रांती. या पाठातील आपण सर्व रिकामी जागा पाहणार आहोत. तर पहिली रिकामी जागा आहे, रिकामी जागा हा ॲनेलिडा व संधिपाद प्राणी या दोघांना जोडणारा दुवा आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन ब. ऑप्शन ब आहे पेरिपॅटस. ऑप्शन ब पेरिपॅटस, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. परत एकदा हा प्रश्न आपण पाहूया. रिकामी जागा हा ॲनेलिडा व संधिपाद प्राणी या दोघांना जोडणारा दुवा आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन ब पेरिपेटस. पेरिपेटस ऑप्शन ब, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू. दुसरी रिकामी जागा आहे, डीएनए धाग्यावरील माहिती आर एन ए धाग्यावर पाठवण्याच्या प्रक्रियेला रिकामी जागा असे म्हणतात. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क प्रतिलेखन असे म्हणतात. ऑप्शन क, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. ही रिकामी जागा मार्च दोन हजार वीस मध्ये पेपरला आलेली होती. तर तिसरी रिकामी जागा आहे, प्रथिनाची निर्मिती रिकामी जागा घडून येते. हे जॉर्ज बिडल व एडवर्ड टेटम यांनी दाखवून दिले. तर याचं उत्तर आहे ऑप्शन अ जनुकामार्फत. ऑप्शन अ आहे जनुकामार्फत, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. तर चौथी रिकामी जागा आहे, उत्क्रांती म्हणजेच रिकामी जागा होय. उत्क्रांती म्हणजे रिकामी जागा होय. तर याचं उत्तर आहे ऑप्शन अ क्रमविकास. ऑप्शन अ क्रमविकास, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. उत्क्रांती म्हणजेच क्रमविकास होय. ऑप्शन अ, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. पाचवी रिकामी जागा आहे, अचानक घडणाऱ्या बदलामागील कारण भाव ह्युगो the Vries यांच्या रिकामी जागा सिद्धांतामुळे लक्षात आला. तर याचं उत्तर आहे ऑप्शन ड उत्परिवर्तन. ऑप्शन ड उत्परिवर्तन, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. तर सहावी रिकामी जागा आहे, सुमारे दहा हजार वर्षापूर्वी रिकामी जागा शेती करू लागला. तर याचं उत्तर आहे ऑप्शन ब बुद्धिमान. बुद्धिमान मानव. बुद्धिमान मानव, ऑप्शन ब, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. ऑप्शन ब. तर सातवी रिकामी जागा, रिकामी जागा हा पहिला बुद्धी विकसित झालेला मानव म्हणता येईल. तर याचं उत्तर आहे ऑप्शन ड निअँडरथॉल मानव. निअँडरथॉल मानव, ऑप्शन ड, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. सातवा प्रश्न परत पाहूया. सातवी रिकामी जागा आहे, रिकामी जागा हा पहिला बुद्धी विकसित झालेला मानव म्हणता येईल. तर याचं उत्तर आहे ऑप्शन ड निअँडरथॉल मानव, ते तुम्ही स्क्रीनवर. तर आठवी रिकामी जागा आहे, जनुकातील न्यूक्लिओटासच्या अचानक आपली जागा बदलण्याच्या क्रियेला रिकामी जागा असे म्हणतात. तर याचं उत्तर आहे ऑप्शन ड प्रतिलेखन, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. ऑप्शन ड प्रतिलेखन. आणि नववी रिकामी जागा आहे, वॉल्टर सटन यांनी पेशीमध्ये गुणसूत्रे जोडण्याच्या स्वरूपात पाहिली. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क नाकतोडच्या नाकतोड्याच्या स्वरूपात पाहिलेले आहे. तर ऑप्शन क, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. तर दहावी रिकामी जागा आहे, आधुनिक अनुवांशिकीचा प्रारंभ रिकामी जागा यांनी केला. तर याचं उत्तर आहे ऑप्शन ब ग्रेगर. अकरावी रिकामी जागा आहे, फ्रँकाईज जेकब आणि जॉक मोनार्ड या अनुवंश शास्त्रज्ञांनी जीवाणूच्या पेशी डीएनए द्वारे होणारी रिकामी जागा संश्लेषणाची प्रतिकृती तयार केली. तर याचं उत्तर आहे ऑप्शन अ प्रथिन. ऑप्शन अ प्रथिन, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. तर बारावी रिकामी जागा आहे, जनुकाचे वहन रिकामी जागा होते. तर जनुकाचे वहन रिकामी जागा होते, ऑप्शन ब, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. ऑप्शन ब गुणसूत्रामार्फत. ऑप्शन ब गुणसूत्रामार्फत, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. जनुकाचे वहन गुणसूत्रामार्फत होते.
तर याचं उत्तर ऑप्शन ब, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. मला असं वाटते प्रकरण एक मधील तुम्हाला सर्व रिकामी जागा समजले असेल, अनुवांशिकता व उत्क्रांती. तर पुढील प्रकरणसाठी प्रकरण दोन, तर सजीवातील जीवन प्रक्रिया भाग एक ह्या पाठातील आपण सर्व रिकामी जागा पाहणार आहोत. तर पहिली रिकामी जागा आहे काय पेशी आणि मूल पेशी या विभाजनाने तयार होतात. तर याचं उत्तर आहे ऑप्शन ब सूत्री, सूत्री विभाजनाने तयार होतात. तर काय पेशी आणि मूल पेशी या सूत्री विभाजनाने तयार होतात. तर याचं उत्तर ऑप्शन ब, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. ही रिकामी जागा मार्च दोन हजार एकोणीस मध्ये पेपरला आलेली होती. तर दुसरी रिकामी जागा आहे प्रकल्प विभाजनात तर्कतंतू रिकामी जागा या अवस्थेपासून दिसू लागतात. तर याचं उत्तर आहे ऑप्शन ब मध्यावस्था. तर प्रकल्प विभाजनात तर्कतंतू मध्यावस्था या अवस्थेपासून दिसू लागतात. तर याचं उत्तर आहे ऑप्शन ब मध्यावस्था. तर ही रिकामी जागा मार्च दोन हजार वीस मध्ये पेपरला आलेली होती. तर ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, ऑप्शन ब मध्यावस्था. तिसरी रिकामी जागा आहे सूत्रपेशी विभाजनाच्या रिकामी जागा अवस्थेत केंद्रकावर पूर्णपणे नाहीसे होते. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क मध्यावस्था, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. ऑप्शन क मध्यावस्था. ही रिकामी जागा नोव्हेंबर दोन हजार वीस मध्ये पेपरला आलेली होती. तर तिसरी रिकामी जागा परत पाहूया आपण. सूत्रपेशी विभाजनाच्या रिकामी जागा अवस्थेत केंद्रकावर पूर्णपणे नाहीसे होते. तर याचं उत्तर ऑप्शन क मध्य अवस्था, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. तर चौथी रिकामी जागा आहे सूत्री विभाजनाच्या रिकामी जागा अवस्थेमध्ये सर्व गुणसूत्रे पेशींच्या विषुववृत्तीय प्रतलाला समांतर संचयित होतात. तर याचं उत्तर आहे ऑप्शन ब मध्यावस्था. ऑप्शन ब मध्यावस्था, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. तर ही रिकामी जागा सप्टेंबर दोन हजार एकवीस मध्ये पेपरला आलेली होती. ऑप्शन ब, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. चौथी रिकामी जागा. पाचवी रिकामी जागा आहे हाडांमध्ये रिकामी जागा हे अमिनो आम्ल असते. तर याचं उत्तर ऑप्शन क ऑसिन, ऑसिन ऑप्शन क, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. हाडांमध्ये ऑसिन हे अमिनो आम्ल असते. तर ऑप्शन क ऑसिन हे तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता याचं उत्तर. तर ही रिकामी जागा मार्च दोन हजार बावीस मध्ये पेपरला आलेली होती. तर सहावी रिकामी जागा आहे विनॉक्सी श्वसनाचे ग्लुकोज विघटन आणि रिकामी जागा हे दोन टप्पे आहेत. विनॉक्सी श्वसनचे ग्लुकोज विघटन आणि रिकामी जागा हे दोन टप्पे आहेत. तर याचं उत्तर ऑप्शन क किण्वन, ऑप्शन क किण्वन, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता ऑप्शन क. तर ही रिकामी जागा जुलै दोन हजार बावीस मध्ये पेपरला आलेली होती. सातवी रिकामी जागा आहे जीवनसत्व बी टू हे रासायनिक दृष्ट्या रिकामी जागा असते. तर याचं उत्तर आहे रायबोफ्लेविन, रायबोफ्लेविन ऑप्शन अ, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. तर आठवी रिकामी जागा आहे ऑक्सी श्वसनाच्या वेळी एटीपीचे रिकामी जागा रेणू, तर विऑक्सी श्वसनाच्या वेळी एटीपीचे रिकामी जागा रेणू तयार होतात. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क, ऑप्शन क आहे अडतीस आणि दोन. तर ऑक्सी श्वसनाच्या वेळी एटीपीचे अडतीस रेणू, तर विऑक्सी श्वसनाच्या वेळी एटीपीचे दोन रेणू तयार होतात. तर ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता ऑप्शन क अडतीस आणि दोन.
नववी रिकामी जागा आहे ग्लुकोज विघटन किंवा ग्लायकोलायसिस ही प्रक्रिया रिकामी जागा घडते. तर याचं उत्तर आहे ऑप्शन अ पेशी द्रव्यात. ऑप्शन अ पेशी द्रव्यात, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. तर दहावी रिकामी जागा एटीपीला रिकामी जागा असे म्हटले जाते. एटीपीला ऊर्जेचे चलन असे म्हटले जाते. ऑप्शन अ ऊर्जेचे चलन, ऑप्शन अ ऊर्जेचे चलन, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. तर अकरावी रिकामी जागा आहे आपण व्यायाम करताना आपल्या मांसपेशी रिकामी जागा प्रकारचे श्वसन करते. तर याचं उत्तर आहे ऑप्शन ब विनॉक्सी श्वसन करते. तर आपण व्यायाम करताना आपल्या मांसपेशी विनॉक्सी श्वसन प्रकारचे श्वसन करतात. तर याचं उत्तर आहे ऑप्शन ब विनॉक्सी श्वसन, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. मला असं वाटते तुम्हाला प्रकरण दोन मधील सर्व रिकाम जागा समजल्या असेल, अकरा ही रिकाम जागा समजल्या असेल असं मला वाटते. दोन प्रकरण तीन सजीवातील जीवन प्रक्रिया भाग दोन या पाठातील आपण सर्व रिकाम जागा पाहणार आहोत. तर पहिली रिकाम जागा आहे तुमच्या वर्गातील प्रणव व प्रीती ही जोडी भावंडे आहेत. तर या भावंडाचा रिकामी जागा जुडे हा प्रकार आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क द्वियुग्मज, द्वियुग्मजी, ऑप्शन क, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. ही रिकामी जागा मार्च दोन हजार एकोणीसला पेपरला आलेली होती. तर दुसरी रिकामी जागा आहे एका शुक्राणूची लांबी रिकामी जागा मायक्रोमीटर असते. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क साठ. ऑप्शन क साठ, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. एका शुक्राणूची लांबी साठ मायक्रोमीटर असते. तर ऑप्शन क साठ. तर ही रिकामी जागा जुलै एकोणीसला पेपरला आलेली होती, ती दोन हजार एकोणीसला पेपरला आलेली होती. तिसरी रिकामी जागा आहे शरीराचे अनेक तुकडे तुकडे होऊन प्रत्येक तुकडा नवजात सजीव म्हणून जीवन जगू लागतो. हे प्रजनन रिकामी जागा प्रकारचे आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन भ ब खंडीभवन. ऑप्शन ब, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, खंडीभवन. तर ही रिकामी जागा मार्च दोन हजार वीस मध्ये पेपरला आलेली होती. तर चौथी रिकामी जागा आहे चौथी रिकामी जागा आहे मानवी शुक्रपेशीची निर्मिती रिकामी जागा या अवयवात असते होते. तर याचं उत्तर आहे ऑप्शन ब वृषण. ऑप्शन ब वृषण, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. मानवी शुक्रपेशीची निर्मिती वृषण या अवयवात होते. तर ऑप्शन ब वृषण, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. तर ही रिकामी जागा नोव्हेंबर दोन हजार वीस ला पेपरला आलेली होती. तर पाचवी रिकामी जागा पाहणार आपण. पाचवी रिकामी जागा रिकामी जागा हा लैंगिक प्रजननाचा प्रकार आहे. लैंगिक प्रजननाचा प्रकार आहे. तर याचं उत्तर ऑप्शन क युग्मक निर्मिती. ऑप्शन क, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. पाचवी रिकामी जागा युग्मक निर्मिती हा लैंगिक प्रकारचा प्रकार आहे. ऑप्शन क, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, युग्मक निर्मिती. तर ही रिकामी जागा मार्च दोन हजार तेवीस मध्ये पेपरला आलेली होती. तर सहावी रिकामी जागा आहे भिन्न पेशीच्या युग्मकाच्या संयोगाशिवाय रिकामी जागा हे प्रजनन घडून येते. तर याचं उत्तर आहे ऑप्शन अ अलैंगिक. ऑप्शन अ अलैंगिक, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. तर सातवी रिकामी जागा आहे परागकोशातील कोष्टकामध्ये रिकामी जागा विभाजनाने परागकण तयार होतात. तर याचं उत्तर आहे ऑप्शन अ अर्धसूत्री विभाजन. अर्धसूत्री विभाजन, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, ऑप्शन अ.
तर आठवी रिकामी जागा आहे, रताळे या वनस्पतीमध्ये रिकामी जागाद्वारे प्रजनन केले जाते. तर याचं उत्तर आहे ऑप्शन अ मुळा. ऑप्शन अ मुळा. तर रताळे या वनस्पतीमध्ये मुळाद्वारे प्रजनन केले जाते. ऑप्शन अ ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. नववी रिकामी जागा आहे, उभे द्विभाजन रिकामी जागा या प्राण्यात आढळते. तर याचं उत्तर ऑप्शन ब युग्लिना. ऑप्शन ब युग्लिना ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. उभे द्विभाजन रिकामी जागा या प्राण्यात आढळते. तर याचं उत्तर आहे ऑप्शन ब युग्लिना. ऑप्शन ब ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. तर दहावी रिकामी जागा आहे, जनक क्वीन जनक क्विनो पेशी रिकामी जागा या पद्धतीने अलैंगिक प्रजनन करते. तर याचं उत्तर आहे ऑप्शन ब कलिकायन. ऑप्शन ब कलिकायन. जनक क्वीन क्वीन पेशी कलिकायन पद्धतीने अलैंगिक प्रजनन करते. तर ऑप्शन ब ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, कलिकायन. तर अकरावी रिकामी जागा आहे, गाजर व मुळा या वनस्पती मुळ्याच्या आधारे रिकामी जागा करतात. तर याचं उत्तर आहे ऑप्शन अ शासकीय प्रजनन. ऑप्शन अ शासकीय प्रजनन ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. तर गाजर व मुळा या वनस्पती मुळ्याच्या आधारे शासकीय प्रजनन करतात. तर ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. बारावी रिकामी जागा आहे, सायफिलिस हा आजार रिकामी जागा होतो. सायफिलिस हा आजार रिकामी जागा होतो. तर याचं उत्तर आहे ऑप्शन ड जीवाणूपासून, जीवाणूमुळे. ऑप्शन ड आहे जीवाणूमुळे. तर सायफिलिस हा आजार जीवाणूमुळे होतो. ऑप्शन ड ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. तर तेरावी रिकामी जागा आहे, प्रोजेस्टेरॉन हे संप्रेरक रिकामी जागापासून स्त्रवते. प्रोजेस्टेरॉन हे संप्रेरक पीतपिंड पासून स्त्रवते. तर याचं उत्तर आहे ऑप्शन ब पीतपिंड. ऑप्शन ब पीतपिंड ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. तर प्रोजेस्टेरॉन हे संप्रेरक पीतपिंड पासून स्त्रवते. ऑप्शन ब ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. तर मला असं वाटते प्रकरण तीन मधील तुम्हाला सर्व रिकाम जागा समजली. दोन प्रकरण चार पर्यावरणातील व्यवस्थापन. तर या पाठातील आपण सर्व रिकाम जागा पाहणार आहोत. तर पहिली रिकाम जागा आहे, स्वयंपोषी वनस्पती या अन्न साखळीतील रिकामी जागा पातळीवर आहेत. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क उत्पादक. ऑप्शन क ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. ऑप्शन क उत्पादक. स्वयंपेशी वनस्पती या अन्न साखळीतील उत्पादक पातळीवर आहेत. तर ऑप्शन क ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. ही रिकाम जागा मार्च दोन हजार एकोणीस मध्ये पेपरला आलेली होती. तर दुसरी रिकामी जागा आहे, रिकामी जागा प्रदूषणामुळे जनुकीय बदल घडून येतात. तर याचं उत्तर आहे ऑप्शन अ किरणोत्सारी. किरणोत्सारी. तर ऑप्शन अ ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. तर किरणोत्सारी प्रदूषणामुळे जनुकीय बदल घडून येतात. तर ही रिकामी जागा नोव्हेंबर दोन हजार वीस मध्ये पेपरला आलेली होती. तिसरा प्रश्न आहे, आसाममधील कोणत्या अभयारण्यास धरणे व पाण्याचा होत असलेला बेशुमार वापर याचा फटका बसलेला आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क मानस. ऑप्शन क मानस ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. तर ही रिकामी जागा नोव्हेंबर दोन हजार वीस मध्ये पेपरला आलेली होती. तर आता चौथी रिकामी जागा पाहूया. चौथी रिकामी जागा आहे, शेकरू खार धोक्यात असलेल्या धोक्यात आलेल्या रिकामी जागा प्रजातीचे उदाहरण आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन ड अनिच्छित. ऑप्शन ड अनिच्छित ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. तर ही रिकामी जागा मार्च दोन हजार बावीस मध्ये पेपरला आलेली होती.
पाचवी रिकामी जागा, अन्न साखळीतील रिकामी जागा हा सर्वोच्च भक्षक आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन अ बहिरी ससाना. बहिरी ससाना ऑप्शन अ, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. तर ही रिकामी जागा मार्च दोन हजार तेवीस मध्ये पेपरला आलेली होती. तर सहावी रिकामी जागा आहे, परिस्थितिकीचा अभ्यास करण्यासाठी हे मूलभूत कार्यात्मक एकक वापरले जाते, त्यास रिकामी जागा असे म्हणतात. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क परिसंस्था. ऑप्शन क परिसंस्था, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. ऑप्शन क परिसंस्था. तर सातवी रिकामी जागा आहे, आसामच्या मानस अभयारण्यातील रिकामी जागा या प्राण्याला धोका उत्पन्न झाला आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन अ एक शिंगी गेंडा. एक शिंगी गेंडा ऑप्शन अ, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. तर आठवी रिकामी जागा आहे, जागतिक जैवविविधता दिन दरवर्षी रिकामी जागा रोजी साजरा केला जातो. तर याचं उत्तर आहे ऑप्शन ड बावीस मे. ऑप्शन नववी रिकामी जागा आहे, रिकामी जागा ज्ञानाची नोंद करून ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन ड पारंपरिक ज्ञानाची नोंद करून ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. ऑप्शन ड ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. पारंपरिक ऑप्शन ड ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. तर दहावी रिकामी जागा आहे, रिकामी जागानुसार दुर्मिळ होत चाललेल्या प्राण्यांच्या व्यापारावर पूर्णतः बंदी घालण्यात आलेली आहे. तर याचं उत्तर ऑप्शन अ कलम एकोणपन्नास अ. कलम एकोणपन्नास अ तुम्ही ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. ऑप्शन अ कलम एकोणपन्नास अ नुसार दुर्मिळ होत चाललेल्या प्राणीच्या व्यापारावर पूर्णतः बंदी घालण्यात आलेली आहे. तर ऑप्शन अ कलम एकोणपन्नास अ च्या. अकरावी रिकामी जागा आहे, परंपरेने चालत आलेले आणि समाजाने सांभाळलेले अभयारण्य म्हणजेच रिकामी जागा होय. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क देवराई. ऑप्शन क देवराई, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. तर परंपरेने चालत आलेले आणि समाजाने सांभाळलेले अभयारण्य म्हणजेच देवराई होय. ऑप्शन क ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. तर बारावी रिकामी जागा आहे, जगामधील सुमारे रिकामी जागा जैवविविधतेची संवेदनक्षम क्षेत्रे आधीच नष्ट झालेली आहेत. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क शहाऐंशी पर्सेंट. ऑप्शन क शहाऐंशी पर्सेंट, एटी सिक्स पर्सेंट, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता ऑप्शन क. तर मला असं वाटतं तुम्हाला प्रकरण चार मधील सर्व रिकाम जागा समजल्या असेल. ज्ञान पाठ दोन प्रकरण पाच हरित ऊर्जेच्या दिशेने या पाठातील आपण सर्व रिकाम जागा पाहणार आहोत. तर पहिले रिकाम जागा आहे, इंधनाच्या अपूर्ण ज्वलनातून रिकामी जागा तयार होतो. तर याचं उत्तर आहे option a carbon monoxide. Carbon monoxide option अ, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. इंधनाच्या अपूर्ण ज्वलनातून कार्बन मोनॉक्साईड तयार होतो. ऑप्शन अ ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. ही रिकामी जागा मार्च दोन हजार वीस मध्ये पेपरला आलेली होती. तर दुसरी रिकामी जागा आहे, साठवलेल्या पाण्यात रिकामी जागा ऊर्जा असते. साठवलेल्या पाण्यात रिकामी जागा ऊर्जा असते. तर याचं उत्तर ऑप्शन ड क्षितिज. स्थितीज ऑप्शन ड स्थितीज, साठवलेल्या पाण्यात स्थितीत ऊर्जा असते. तर ऑप्शन ड ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. तर ही रिकामी जागा नोव्हेंबर दोन हजार वीस मध्ये पेपरला आलेली होती.
तिसरी रिकामी जागा आहे औष्णिक विद्युत निर्मिती केंद्रात कोळशातील रिकामी जागा ऊर्जेचे रूपांतर टप्प्याटप्प्याने विद्युत ऊर्जेत होते. तर याचं उत्तर ऑप्शन ड रासायनिक. ऑप्शन ड रासायनिक, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. तर ही रिकामी जागा सप्टेंबर दोन हजार एकवीस मध्ये पेपरला आलेली होती. तर चौथी रिकामी जागा आहे औष्णिक विद्युत निर्मितीमध्ये रिकामी जागा हे इंधन वापरतात. तर याचं उत्तर आहे ऑप्शन अ कोळसा. ऑप्शन अ कोळसा, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता ऑप्शन अ. तर ही रिकामी जागा जुलै दोन हजार बावीस मध्ये पेपरला आलेली होती. तर पाचवी रिकामी जागा आहे कोयना जलविद्युत निर्मिती केंद्राची जलविद्युत निर्मिती क्षमता रिकामी जागा आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन ब एकोणीसशे साठ एम डब्ल्यू. एकोणीसशे साठ एम डब्ल्यू, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता ऑप्शन ब. तर ही रिकामी जागा मार्च दोन हजार तेवीस मध्ये पेपरला आलेली होती. ऑप्शन ब एकोणीसशे साठ एम डब्ल्यू. सहावा प्रश्न आहे पुढीलपैकी कोणता हरित ऊर्जेचा स्रोत नाही? तर याचं उत्तर आहे ऑप्शन ड जीवाश्म इंधन. ऑप्शन ड, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता जीवाश्म इंधन. तर सातवी रिकामी जागा आहे सर्वात विपुल आणि पूर्ण नवीनीकरण ऊर्जा कोणती आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन ब सौर ऊर्जा. ऑप्शन ब, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. तर आठवी रिकामी जागा आहे सौर विद्युत घट हे रिकामी जागा सारख्या पदार्थापासून बनलेले असतात. तर याचं उत्तर आहे ऑप्शन अ सिलिकॉन. ऑप्शन अ सिलिकॉन, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. सौर विद्युत घट हे सिलिकॉन सारख्या पदार्थापासून बनलेले असतात. तर याचं उत्तर तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. तर नववी रिकामी जागा आहे कोळशाच्या ज्वलनाने रिकामी जागा गंभीर विकार उद्भवू शकतात. तर याचं उत्तर आहे ऑप्शन ब श्वसन संस्थेचे. ऑप्शन ब श्वसन संस्थेचे, तर ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. दहावी रिकामी जागा आहे सौर कुकरमध्ये सौर ऊर्जा मिळवण्यासाठी रिकामी जागा वापरतात. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क आरसे. ऑप्शन क आरसे, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. सौर कुकरमध्ये सौर ऊर्जा मिळवण्यासाठी आरसे वापरतात, ऑप्शन क. तर अकरावी रिकामी जागा आहे आंध्र प्रदेशातील रिकामी जागा येथे नैसर्गिक वायूवर आधारित विद्युत निर्मिती केंद्र आहे. तर याचं उत्तर काय आहे? ऑप्शन क. ऑप्शन क आहे समरल कोटा. समरल कोटा ऑप्शन क, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. समरल कोटा ऑप्शन क, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. तर बारावी रिकामी जागा आहे अणुऊर्जा निर्मिती केंद्रात अपघात घडल्यास त्यातून बाहेर पडणाऱ्या रिकामी जागा प्रचंड जीवविहीतांनीही होऊ शकते. तर त्या तर याचं उत्तर आहे ऑप्शन अ आण्विक प्राणामुळे. आण्विक प्राणामुळे ऑप्शन अ, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता.